नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
जो दंड जो वाढवून ठेवलेला आहे पासिंगच्या गाड्यांबद्दल, या विषयाबद्दल आज आमचं जन आंदोलन हे होतं की दंड नको फाशी द्या, या विषयामुळे आम्ही आज या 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 महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं आज जन आंदोलन आम्ही जन आक्रोश मोर्चा आणि आंदोलन ठेवलं होतं. त्याचं नाव होतं दंड नको फाशी द्या. हे आंदोलन आम्ही 2022 मध्ये सुद्धा केलं होतं, त्यावेळेस सुद्धा असा दंड वाढवला होता. मागच्या वेळेस आम्ही निवेदन दिलं होतं, त्यावेळेस आमची एक मागणी मान्य केली होती, बाकीच्या मागण्या सगळ्या तशाच राहिल्या होत्या. त्यामुळे आज आम्हाला परत ते उपोषणा, धरणे आणि मोर्चा करावा लागले. त्याच्यामध्ये गाडीची वाहनाची फी पासिंगची जी आहे ती 600-800 रुपये येते, त्याला दंड जो आहे 1.25 लाख रुपये, 1.5 लाख रुपये दंड लावायचा शासन. एकीकडे एकाच गोष्टीसाठी दोन वेळा दंड समजा हा काही कामाचा विषय नाही. गाडी रस्त्यावर चालली तरी सुद्धा फ्लाइंग
कुठल्या कुठल्या गाड्या आहेत?
या कमर्शियल व्हेकल सगळ्या आहेत, ऑटो आल्या, लक्झरी आपल्या टॅक्सी आल्या, बोलेरो आले, पिकअप आले, टाटा एस असतील, ज्या कोणी कमर्शियल गाड्या आहेत ते सगळ्या. मोठ्या लोकांना मरण नाही, पण लहान गाड्या, लहान लोकांचं मरण आहे त्याच्यात.
राज ठाकरे साहेबांचं सरकारला समर्थन आहे.
हो,
अशा वेळी तुम्ही ही जी मागणी तुमची
नाही, राजसाहेबांनी सरकारला समर्थन दिलंय, पण जिथे जो अन्याय होत आहे तिथे लाच द्यायला म्हणून सगळ्यात पहिला स्लोगन त्यांचा पहिला शब्द हा आहे, ते सुद्धा आपण समजायला पाहिजे.
जर समजा मागणी पूर्ण नाही केली तर पुढचं पाऊल काय?
तर आम्ही परिवहन आयुक्तावरती आम्ही मुंबईकरांच्या नजरेतून त्यांच्या खालून हा सगळा विषय घालू. आता आम्ही घातलेलाच आहे, त्यांनी म्हटलं पाहिजे तुम्ही लहान लेवलला करा, त्यानंतर आम्ही परिवहन आयुक्तावरती धडक मोर्चा देऊ.
तुमचा परिचय द्या.
मी सचिन धोटे, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना राज्य उपाध्यक्ष.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।